धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. हे करणे काम बीज वाढवावे ना.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन.
हेची आम्हा करणे का?
हेची आम्हा करणे,
हेची आम्हा करणे का?
हेची आम्हा करणे,
हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे.
हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे, बीज वाढवावे, बीज वाढवावे.
कृष्ण उत्तरे घेऊन या बाण फिरे, घेऊन या बाण फिरे, घेऊन या बाण.
कृष्ण उत्तरे घेऊन या बाण फिरे, घेऊन या बाण फिरे, घेऊन या बाण.
नाही भीड भाड, तुका म्हणे सांग थोर, तुका म्हणे सांग थोर, तुका म्हणे सांग थोर.
नाही भीड भाड, तुका म्हणे सांग, तुका म्हणे सांग थोर, तुका म्हणे सांग.
हेची आम्हा करणे का?
हेची आम्हा करणे,
हेची आम्हा करणे का? हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. काम,
बीज वाढवावे, बीज वाढवावे,
बीज वाढवावे विठोबा रखुमाई.
धर्माचे पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, पालन, धर्माचे पालन,
पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन. हेची आम्हा करणे काम, काम, हेची आम्हा करणे काम.
करणे पाखंड खंडना, करणे पाखंड खंडना, हेची आम्हा करणे काम, काम, हेची आम्हा करणे काम.
हे
बीज वाढवावे नाम, हे बीज वाढवावे नाम, हे बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे
नाम,
वाढवावे
नाम, हेची आम्हा करणे काम, काम, हेची आम्हा करणे काम.
जोडोनिया कर चरणी ठेवीतो माथा, चरणी ठेवीतो माथा, परसावे विनंती माझी पंढरीनाथा, परसावे विनंती माझी पंढरीनाथा. जोडोनिया कर चरणी ठेवीतो माथा, चरणी ठेवीतो माथा. जोडोनिया कर चरणी ठेवीतो माथा, चरणी ठेवीतो माथा, परसावे विनंती माझ्या पंढरीनाथा, परसावे विनंती माझ्या पंढरीनाथा.
विठ्ठल विठ्ठल. धर्माचे पालन करणे पाखंड खंडणे जमा करणे काम बीज वाढवायला प्रसन्न प्रसंगी किती शीघ्र तटमळे स्वतः ते परमेश्वर परमात्मा फुले तो स्वतः सगळ्यांचं श्वेत श्वेत निवडले म्हणजे महापुरुषांनी हिंदुळ्याच्या तुकोबारायांचं तुकारामांच्या गाथेतील त्या जन्माचं सगळ्यांच्या पाठवून मानवी जीवन सृष्टीवर अवतीर्ण झाल्यानंतर इको बिको सगळं बंद करा, रिटर्न येतो आवाज. अवतीर्ण झाल्याबद्दल त्याने अवतीर्ण झाल्यानंतर कोणतं काम करावं आणि त्याचं अवतीर्ण होण्याचं कारण काय, या दोन प्रश्नांची उत्तर आहे. विठ्ठल. अभंग तुकाराम महाराजांचा तुकारामांच्या गाथेतील त्या चरणाच्या आणि अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी दोन तीन मुद्दे आहेत. आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचा, त्याला कडवे 4 आहे. तुकोबारायांच्या गाथेत एकूण अभंग 4092 आहेत. एकूण गाथ्यामध्ये अभंग आहेत 4092. 4092 अभंगामध्ये 125 अभंग तुकोबारायांच्या गाथ्यात मागणी पण आहे. राहिलेले जे अभंग आहेत ते नाथ वासुदेव पांगुळ मुका जोगी बहिरा एकाकडे सालोमालो निर्याणकार गवळणी पायी व्यभिचारी अभंग हिंदुस्थानी अभंग माहेरची मात ख्याल आरती संग्रह काला गवळणी निर्याणकाल नैमित्तिक असे एकूण 4092 अभंगाचा गाथा असा आहे. नाथ हे प्रकरण आहे, वासुदेव हे प्रकरण आहे, गोपाळ्या हे प्रकरण आहे, गवळण हे प्रकरण आहे, सालोमालो हे प्रकरण आहे, गोंगडी हे प्रकरण आहे, निर्याणकाल हे प्रकरण आहे, माहेरची मात हे प्रकरण आहे. काही अभंग संतपर आहेत, काही अभंग नामपर आहेत, काही अभंग विनवणीपर आहेत, काही अभंग विनंतीपर आहेत, काही अभंग मागणीपर आहेत आणि काही अभंग प्रसंगानुरूप आहेत. उदाहरणार्थ घेऊन या चक्रगदा हाची धंदा करतो कृष्ण जन्म, आम्हासाठी अवतार मत्स्य कुर्मादी सुकर राम जन्म, शरण शरण हनुमंत हनुमान जयंती, तुकाराम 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 बीज, तुम्ही विश्वनाथ शिवरात्र. नैमित्तिक अभंग आहेत ते, नैमित्तिक आहे. त्या निमित्ताला तोच अभंग. वास्तुशांती जोडून या धन उत्तम व्यवहारे दसक्रिया याजसाठी केला होता हटास श्राद्ध पिंडपदाहोरी दिला आपुली करी माझे झाले गयावर्जन फिटले पितरांचे ऋण. असे प्रत्येकाचे अभंग ठरले. 99% अभंग ज्या त्या प्रकरणाला बसतात. आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांच्या कडवे 4 आहेत आणि हा अभंग तुकोबारायांच्या गाथेतील असून जीवनामध्ये एक तत्व पाळायला सांगणारा अभंग आहे. अभंगातला पहिला मुद्दा संपला. अभंगातला दुसरा मुद्दा कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना. कीर्तन झालंय सुरू, दरिद्रवाणी कीर्तनाला बसायचं नाही, दोन सोडून मिळून द्यायचं नाही, खरमारीत बसायचं, बामटेवाणी धरून आणल्यावानी बसायचं नाही आणि आपल्या कीर्तनाला बसलं बोलत जायचं. पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं. आपल्याकडे नाही लय उत्तर आहे हाला उत्तर आहे, पण भामटेवानी कीर्तन ऐकायचं नाही. हा, आम्ही म्हणायचं बैल का म्हणून तुम्ही म्हणायचं त्याच्या दुधाचा चहा, हे सूत्र जमणार. आम्ही म्हणलो का बैल का म्हणतो, म्हणायचं दुधाला चहा दुधाला तोय, असं नाही. इथं येसला येस म्हणायचं, नऊला नऊ म्हणायचं. अभंगाला झाली सुरुवात. आज कीर्तनाला घेतला अभंग तुकोबारायांचा कडवे आहे 4. आणि दुसरी सूचना, कीर्तन एकदा सुरू झालं मोबाईलांमध्ये डोके घालायचे नाही.
एक तर मौन करून ठेवा, नाही तर बंद करून ठेवा, नाही ती झकच मारायची नाही. हा, नाही तर आम्यावर जीव काढायचा हे नाव आहे का नाही, सरळ उठायचं, तुरीत जायचं आणि एकट्याची गेम चालून द्यायची. इथे डोक्याला ताण करायचं नाही. इतकी भिकार सवय लागली लोकांना, इतकी भिकार, इतका भिकारी नाद लागलाय मोबाईलच्या लोकांना. आम्यावर जीव काढायचं हे बदल एवढा काय VIP पडला तू, 100 ला वा झाल्या त्या तुला कशाला 15 जायची काय त्याचा उपयोग? आणि काही नाही, फोन कोणाचा नाही आणि काही गरजही नाही, काही गरज नाही. मानसिक संतुलन डॅमेज करून घेण्यासाठी ते साधन आहे बस. त्याच्यामुळे कीर्तनाला सुरुवात झाली. पहिला मुद्दा संपला. कीर्तनाला घेतलेला अभंग काढला. ऐ तिकडे नका लक्ष देऊ. कीर्तनाला घेतलेला अभंग काढला. आता बोलायला हा कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचा आहे, कडवे 4 आहेत आणि हा अभंग तुकोबारायांचा. विठाल विठाल बस. ए बस बस बस, तुम्ही इकडे सरका, त्यांना बसू द्या. सरका इकडे. हा बस, काय बस बस, काय ते? हा बस बाबा बस. विठाल विठाल. ए बस बस, आता विक्षेप न करू ते मध्ये, आता विक्षेप न करू. अभंग तुकाराम महाराजांचा एक, कडवे आहे 4, फायनल झालं. आणि एक तत्व पाळायला सांगणार आहे. इथपर्यंत काही शंका? आजारी तुम्ही? आजारी आहे का? मग बोलायला काय हरकत? कीर्तनाला बसलं आपल्या बोललं तरच कीर्तन होईल. कीर्तनाला घेतलेला अभंग कळला, कोणाचाही कळला. अभंगातला दुसरा मुद्दा सुरू झालाय, चिंता करायची नाही. कटीवर हात विटेवर उभा तो जगाचा बाप. दुसरा मुद्दा, मोबाईल मध्ये डोके घालायचे नाही. आणि तिसरा मुद्दा, आता अभंगात एंट्री. आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचा आहे. या जगात फायनल झालं बरं का, आता बोलत जायचं. पहिलं जग शून्य होतं. टाळकरी बिळकरी माळकरी मंडळी, दिंड्या बिंड्या काढणारे, एका दिंडीच्या तीन तीन दिंड्या करणारे, भजने बिजने, टाळकरी बिळकरी, महाराज बिराज कोणी असलं तर बोलत जायचं. माझं असं म्हणणं आहे, ह्या जगात पहिलं जग शून्य होतं, यावर तुमचं मत काय? हा ना हा म्हणा, नाही नाही म्हणा. गेलं बांबल सगळं. पहिलं जग शून्य होतं, मान्य आहे का? पुरावा पहिला पुरावा, पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते पायी, कानोबा तेरे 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 तेरे. याचा अर्थ पहिलं जग बाबा शून्य होत. घुसलं बरं का आपण आता. आता फक्त करंट मध्ये राहायचं आणि बोलत जायचं. पहिलं जग शून्य होत, तेव्हा जगात देवाला एकट्याला करमना, म्हणून देवाने जग निर्माण करायचं ठरवलं. झालं नाही जग. पुरावा, एक एकलेची कंटेनी म्हणून केली निर्माण 14ही. आता फायनल झाला. आता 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 सावध राहा. पहिलं जग शून्य होत, देवाला एकट्याला करमना, म्हणून देवाने जग निर्माण करायचं ठरवलं. जगाचा देवाची उत्पत्ती कोण करणार आहे आता? देव. जगाची उत्पत्ती कोण करणार आहे? देव. देवाने असं ठरवलं, मी जग तयार करणार आहे, पण त्या चार भाग आहेत खाणीची. खाणी आहे का बारीक? जारज, स्वेदज, अंडज आणि उद्भिज. किती झाल्या? चार. मी चार खाणीने जगाची निर्मिती करणार. जारज, स्वेदज, अंडज, उद्भिज. देवाने चार खाणी निर्माण केल्या. नद्या, नाले, ओढे बिडे सगळं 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 तयार झालं. एक एकलीची कंटेनी म्हणून केली निर्माण 14ही भुवने. जगात देवाने निर्माण केलं आणि देव बसले दाढीला हात लावून. का? अरे मी जग निर्माण केलंय, पण माझं भजन करणारा कुणी नाही ना, मग जग करण्यात मजा तरी काय? म्हणून देवाने एक मूळ ब्रह्म तयार केलं. मूळ ब्रह्म किती आहे? एक. आता या जाती बिती जी आहेत या गठ्ठा मतदानासाठी ह्या मंडळीने तयार केल्या. नाही तर जात हा शब्द संप्रदायात बसतच नाही. बसतोय तो एकच शब्द आहे, देखा मनुष्य जात. तिसरा अध्याय. जगामध्ये मनुष्य नावाची एक जात आहे. मग तुम्ही म्हणाले सुतार, लोहार, कुंभार हे तुम्ही निर्माण कसं केलं? त्याला ज्ञानोबारायाने तिसऱ्या अध्यायात एक ओवी लिहिली, ज्ञाने विन नासले बुद्धी भेदासी आले. ज्ञानाचं वाटोळं झालं, बुद्धीचा भेद झाला आणि बुद्धी भेदामध्ये हा उत्तम आहे, हा मध्यम आहे, हा कनिष्ठ आहे. हे मानव निर्मित आहे का ईश्वर निर्मित आहे? जरा सावध राहा. हा उत्तम आहे, हा मध्यम आहे आणि हा कनिष्ठ आहे. हे मानव निर्मित आहे का ईश्वर निर्मित आहे? मानव निर्मित. मग आता माणसाच्या बुद्धीमध्ये बदल झाला, त्याचं ज्ञानाचं वाटोळं झालं. ज्ञाने विन नासले बुद्धी भेदासी आले. आणि बुद्धीचा भेद झाल्यामुळं हा झाला कुंभार, हा झाला महाराज.
हा तमाशा देवानं करेल नाही. देवाने काय केलंय लिहून घ्या. देवाने फक्त एकच केलंय, जारज, श्वेतज, अंडज, उद्भिज, जलचर, भूचर, खेचर, उभयचर, पक्षीवर्ग, सस्तन वर्ग. काही केले पक्षी, काही केले पाण्यात राहणारे, काही केले पाण्याच्या बाहेर राहणारे, काही केले पाण्यात राहणारे, काही केले दोन पायाचे, काही केले चार पायाचे. जारज, श्वेतज, अंडज, उद्भिज, जलचर, भूचर, खेचर, उभयचर, पक्षीवर्ग, सस्तन वर्ग, सरीसृप वर्ग, पाण्यात राहणारे, हवेत राहणारे सगळे प्राणी तयार केले. आणि देवाने विचार केला, आता माणूस तयार करायचा, माणूस तयार करायचा. कारण आता हे गाढव एकादश धरीन, कुत्र सोमवार धरीन, शिळी तुळशीला माळ घालीन, बोकड्या हरिपाठ करीन. अरे मी कुटानेच करून ठेवले ना, बोकड्या लागला येड्यावानी करायला, त्यानं हरिपाठ दिला सोडून आणि लागला आरडायला. मग ते देवाच्या डोक्याच्या बाहेर झालं. अहो, देवाला वाटलं शिळी केली म्हणजे तुळशीला पाणी घालीन, म्हैस केली म्हणजे सोमवार धरीन, गाढव केला म्हणजे एकादश धरीन आणि दिंडीत निघल. देवाच्या डोक्याचे झालं बाहेर. काही न केलं एरंड, काही न केलं बिलईत, काही न केलं तरवळ, काही न केली इडी बाबळ. इडी बाबळ तयार केली, गोड बाबळ तयार केली. महाराष्ट्रात प्यायला पाणी नाही राहिलं, पण इडी बाबळ वाळली नाही. तुम्ही मला फक्त वाळेल इडी बाबळ दाखवायची. वाळली इडी बाबळ कायम टवटवीत. तशी काही माणसं आहे, 5 वाजले ना फ्रेश, डोळे लाल, हातात काळी पिशी, दोन चार कुत्रे त्याच्या माग, बाबडी इडी. इडी बाबळ. आता इडी मान देवाने सगळं तयार केलं. त्याला एक 8व्या अध्यायात पुरावा आहे बरं का महाराज मंडळीसाठी. आता करंट लागलाय तुम्हाला, आता ऐकायचं करंट आतून लागलं का बाहेर? आतून. आता डोळमळीत नाही व्हायचं. याला 18व्या अध्यायात अशी एक ओवी आहे, ओवी ऐका नाही. ऐसे पुससी वर्ण जरी कोण, ऐसे पुससी वर्ण जरी कोण, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र जात करून टाकला. आता माणूस तयार करायचं ठरवलं देवाने. का? अरे मी गाढव तयार केलं, शिळी केली, बोकडे केलं, काय केलं, सगळं सगळं तयार केलं, पण भजनच कोणी ना कोणी. मग देवाने एक मीटिंग घेतली, असा प्राणी तयार करायचा, त्याला आयुष्य द्यायचं कमी, पण बुद्धी द्यायची जास्त. आणि त्याला इतकी बुद्धी द्यायची, त्याने देव पाहिला नाही पाहिजे, तो देव झाला पाहिजे. देव पाहून काय करतो? देव पाहून काय करतो? काय म्हणते तो काशीला गेलता, काय झक मारा गेलता, काय तुला कोणी काशीला जायला सांगितलं होते? काम नाही का तुला? काय म्हणते त्यानं 22 लिंग केले आणि 71 14 लिंग, तो तिथं मरू दे.
त्याचा उपयोग काय? ऐका आता, त्याला बुद्धी द्यायची जास्त, आयुष्य द्यायचं कमी, पण अशी बुद्धी द्यायची का तो देव पाहे, त्याला देव पाहिला नाही पाहिजे, तो देव झाला पाहिजे. पुरावा तिसरा अध्याय, तुम्ही देवाते भजाल, देव तुम्हा तृष्टवेल आणि परस्पर घडेल प्रीती जे आज्ञापक व्हाल, वाचा सिद्धी पावाल. असा अधिकार द्यायचा. आणि त्याला आयुष्य किती द्यायचं? फक्त 100. बस, ते येण्यावानी करणार नाही. म्हणजे 100 मध्ये 50 घालवायचे त्याच्या झोपेत. किती राहिले? 50. 50 मध्ये त्याला 3 टप्पे करायचे, बालपण, तरुणपण, म्हातारपण. लहानपण गेलं टिंगल्या टवाळ्या करण्यात, तरुणपण गेलं सासरवाडीचं कल्याण करण्यात, आणि म्हातारपण गेलं खाटा उताना पडण्यात. आता काय, आता ऐका, त्याला इनमिन आयुष्य द्यायचं 100. पुरावा अल्पायुष्य मानवा
देह शतगंगेचे अर्धरात्र खाय, मध्यपान तो पिना रोग क्षय, काय बदलाचे उरले ते पाहिगा.
याला उचलायचं कधी क्षणभंगुर नाही भरवसा.
क्षणभंगुर नाही भरवसा.
आयुष्य द्यायचं त्याला 100, लहानपणी त्याला द्यायचं.
50, आता 50 गेले झोपेत, शिल्लक राहिले 50 आणि 50 मध्ये 3 टप्पे गाथा. बालपण गेले नेरता, तरुणपणी विषय व्यथा आणि म्हातारपणी प्रवर्तली चिंता. लहानपण गेलं टिंगळ्या टवाळ्या करण्यात, तरुणपण गेलं सासरवाडीचं कल्याण करण्यात आणि म्हातारपणात पडला खाटाला उठानं. काय केलं म्या, म्या काय केलं, काय झालं, केलं तेच झालं. म्या पाणी मारू मारू कापूस शिकला रे, पाणी मारू मारू कापूस शिकला, बांध कोरू कोरू जमिनी वाढवल्या आणि 3-3 जणांचे मतदानाचे पैसे घेतले रे. आणि माझ्या नशिबी काल पैसे घेतल्याचं फळ काल मिळालं. काल कशी तासून ठोकली सगळ्यांच्या, गारच झाली सगळे ती. 288 मधला एक सुद्धा राठीच वापरला नसेल. आपले गेले किती झालं. आणि जर 2-3 महिन्यानं परत गंमत लागली मग तुमची मजा. एक वाक्य सांगू मला, तुम्ही माना नाही तर नका मानू, कोणत्याही गोष्टीचा थोडासा अतिरेक झाला ना त्या गोष्टीला देव कंट्रोल करतो. यावर तुमचं मत काय? राजकारणी लोकांनी पैशाचा इतका अतिरेक केला महाराज, पैसा या गोष्टीला त्या लोकांनी किंमतच दिली नाही. जसं आपण पाणी ओतून देतो ना, नवा हंडा भरायचा आहे पाण्याचा म्हणून भरलेला हंडा ती पहिलं पाणी ओतून देते. तसं ह्या मंडळीनं ह्या 2-4 महिन्यामध्ये ना पाण्यावाने नुसते पैसे ओतून दिले, देवाच्या डोक्याच्या बाहेर झाले. देवानं एकालाही बुद्धी दिली नाही 20 दिवसात. झोपच उडाली राहते ती. हा विनोद नाही महाराज, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक आहे ना. आणि पाया पडून सांगतो, कशाचाही उन्मत करा, लक्ष्मीचा वापर गैर नको. लक्ष्मीचा वापर या मंडळीनं लक्ष्मीचा वापर योग्य केला ना, बेसुमार घातले, बेसुमार. सगळे मोजले तर तेच मरतील मोजून इतके. तुम्हाला एक वाक्य सांगा, 288 जणांचे गेलेले पैसे टोटल आणि त्याला भागीले पडलेले मत जर केले तर प्रत्येक माणसाला 10,000 रुपयाला एक मत पडले.
नळ्या जुळ्या खांड खुंड सभा मिटिंगा बोकडे खांड वाटलेले वाटाय दिलेले टोटल गेले, रॅलीचं पेट्रोल, सभेचा खर्च, स्टेजचा खर्च, माई सिस्टीमचा खर्च, सगळा खर्च एकत्र करून त्याला जर पडलेल्या मताने भागलं तर जेवढे मत पडले त्या मताला 10,000 रुपये मते. तुम्ही बधीर होईल गेल असल्यामुळे तुम्हाला काय बोलता येईल? पप्पांनी पैसे घेतले की नाही माझ्या? त्यामुळे लोक कांडे झाले, लोक कालपासून अजून कांडावले. यायला काय झालं मग? पाया पडून सांगतो, असं कधी घडतं माहिती का? माऊलीची ओवी आहे, माझी नाही. माऊलीची ओवी ऐका बरं का महाराज लोक याला. अगा स्वधर्म जरी लोपला, सर्व सुखाचा थारा मोडिला आणि दीपा सवे हरपला प्रकाश. ज्ञानोबारायांनी एकदा धर्माला ग्लानी आली का गेम होतो. तुमचं काय मत आहे? माऊलीची भाषा आहे, आपली नाही. धर्म बुडायला लागला आणि जनता स्वैराचारी झाली का महाराजांचं म्हणणं आहे यदा यदा तसं नाही, तसं नाही, ते आहेच फायनल. चला थोडं कुठवर आलतो आपण, गेलो बंबाला सगळं. अभंग कोणाचा? एक, चिंता करायची नाही. दोन, आणि देवानं माणूस तयार करायचा ठरवला आणि त्याला आयुष्य दिलं थोडं आणि बुद्धी दिली जास्त. त्यानं देव पाहायचं नाही, देव त्यानं
देवे दिला दे भजन गोमाता, देवे दिला दे भजन गोमाता.
असं.